नमस्कार, Ayurved Lifeमध्ये आपले स्वागत आहे. Ayurved Life या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अष्टांगहृदय वाग्भट या ग्रंथातील काही सूत्रांचे विवेचन करत आहोत. ते आपल्यापर्यंत आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम आपल्याला जी आयुर्वेदाची माहिती हवी असल्यास तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आयुर्वेद समजायचं म्हटलं तर त्रिदोष म्हणजे तीन दोषांचे दोष काय आहेत, म्हणजे वात, पित्त, कफ काय आहेत हे समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला तीन महिनेपेक्षा जास्त कालावधी लागू शकतो. पण थोडक्यात वात, पित्त, कफ काय आहेत हे समजून जर घ्यायचं असेल तर त्यांचे जे गुण आहेत त्या गुणांवरून तुम्हाला त्या दोषांची कल्पना येऊ शकते. आता या व्हिडिओमध्ये आपण वाताच्या दोषासंदर्भात पाहणार आहोत. तर वाताचे दो गुण सांगताना त्याचा पहिला गुण सांगितलेला आहे रुक्ष म्हणजे रुक्षता. तुमच्या शरीरामध्ये कुठेही रुक्षता जाणवत असेल म्हणजे खरखरीतपणा जाणवत असेल तर तो वाताच्या संबंधित आहे. त्यानंतर वाता रुक्षता झाल्यानंतर लघुता म्हणजे हलकेपणा. हलकेपणा हा वाताचा गुण आहे. म्हणजे तुम्ही अन्न घेतल्यानंतर त्याचं पचन झाल्यानंतर तुम्हाला एक हलकेपणा जाणवायला लागतो. पोट साफ झाल्यानंतर एक हलकेपणा जाणवतो, हा वातामुळे असतो. त्यानंतर शीतता म्हणजे थंडता, थंड शीत हा वाताचा गुण आहे. तर हे समजून घ्यायचं असेल तर कशा प्रकारे, तर शीतता म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला जास्त वेदना होतात, म्हणजे हे वाताचं वात हा वेदनाच्या स्वरूपात समजला जातो. शीतता वाढल्यानंतर तुम्हाला वेदना जास्त जाणवतात, अशा प्रकारे तुम्हाला शीत हा गुण समजून येतो. त्यानंतर खरता, खर म्हणजे खरबडीतपणा, म्हणजे तुमच्या टाचा असतील, ओठ असतील, ह्यांना जेव्हा भेगा पडतात हे वाताचं लक्षण आहे आणि हे खरता त्याच्यातून जाणवते. आता सूक्ष्मता, सूक्ष्म हा वाताचा गुण आहे. सूक्ष्म म्हणजे हा वा वात हा वायूच्या संदर्भात घेतलेला आहे, त्यामुळे तो वायू सगळीकडे सूक्ष्म सूक्ष्म ह्याच्यात जातो, त्यामुळे त्याला सूक्ष्मता हा गुण आहे. त्यानंतर येतो चलगुण. चल म्हणजे चंचलता हा गुण वाताचा आहे आणि ह्या चंचल गुण म्हणजे तुमच्या हालचाली, चलनवलन ह्या सगळ्या क्रिया ह्या वाताच्या संदर्भात असतात आणि ती वाताच्या ह्यानी होत असतात. अशा प्रकारे हे वाताचे गुण आपण पाहिलेले आहेत आणि ह्या गुणावरून आपल्याला वाताचा दोष कधी जास्त आहे आणि कधी कमी आहे हे लक्षात येतं. त्याप्रमाणे हा वाताचा आपण पुढच्या ज्यात पित्त आणि कफ याचं पाहणार आहोत. अशाच प्रकारे आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.